नमस्कार मैत्री मित्रमैत्रिणींनो, आदियोगिनी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मी कचोरीचा डिटेल व्हिडिओ तर टाकलेलाच आहे, पण मी तुम्हाला शॉर्ट दाखवते की टम्म फुगलेली कचोरी कशी बेलायची, तयार कशी करायची. कचोरी मी गव्हाचं पीठ आणि रव्यापासून तयार केलेली आहे. अंदाजे मी एवढ्या प्रमाणात याला हे घेतलेलं आहे. आपल्याला कचोरी मोठी बेलायची आहे आणि आपण करत आहोत मूगडाळ मसाला कचोरी. हां, थोडी हलक्या हाताने मी पारी लाटून घेतलेली आहे, मध्ये थोडीशी जाडसर ठेवली आणि साईडला मी पूर्ण पातळ काट लाटत आहे. खूप पातळ लाटायची नाही, कारण ते आपल्याला खुटखुटीत. एवढ्या प्रमाणात मी मूगडाळीचं सारण भरलेलं आहे. सारण पूर्ण मोकळं आहे, असं खुळखुळीत सा सारण आहे. हवी तेवढी कोथिंबीर, हवी तेवढा पालक पाहिजे ते तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. येता हे बघा, इथं येतानाच याला असा मोदकासारखा आकार दिला की इथेच समजतं की आपल्याला हे खुळखुळीत झालेलं आहे. पीठ पण जास्त कमी करायचं नाही आहे. आणि जिथे पण पीठ घेतलं आहे ना घ्यायची आपल्याला, आणि जिथं आपण पिठाचं असं एकत्र करून घेतलेलं आहे, याची बटवा जो तयार करून घेतला आहे ना, तिथं आपल्याला खालून वरचं बोट आल्लात फिरवायचं आहे आणि खालच्या बोटाने ती जी केलेली गुंडी आहे ना ती प्रेस करत चालायची. जेवढं होईल शक्यतो तेच पूर्ण दाबून घ्यायचं आहे, पूर्ण असं साईडला सरकून घ्यायचं आहे. आता याला आपण हलक्या हाताने याच्यावर बेलणार आहे. तर बेलताना जिथं आपण सगळं सार आवरण गोळा केलं आहे ना बांधता, तिथेच फक्त प्रेस करायचं आहे आणि मग साईडला करायचं आहे. तर साईडला पातळ करत जायचं आहे, मध्ये फुगवटा तसाच ठेवायचा आहे आणि मधला जो जाडपणा आहे तो पूर्णपणे एकसारखा करून एकसंघ करून घ्यायचा आहे. इतपतच बेलायची हलक्या हाताने की जेणेकरून साईडला कुठेही तेलकट नाही आहे. ही माझी ह्या पहिल्या कचोऱ्या आहे. तेल सुरुवातीला मी मोठ्या गॅसवर तापा तापायला ठेवले आणि आता ही अशी कुठल्याही बाजूने टाकले तर काय फरक पडत नाही. आता ही सुरुवातीला टाकली आहे मी.
भांडं पसरट असावं आणि kachori बुडेल इतपत त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असावं. आता मी हे एका एका बाजूने ही थोडीशी शेकून घेतलेली आहे. आता आपण ही आता उलटी करायची. आता ह्या मोडवर आपण गॅस कमी करणार आहोत. थोडंसं होऊ द्यायचं हिला, नंतर हे असं साईडने हिला फिरवत राहायचं. अनारसा फिरवतो ना आपण तसं अनारसा आपण वरून तेल टाकतो, पण याला नाही टाकायचं. जशी जशी खालची पारी सुटत जाते तसं तसं याचा फुगवटा फुगत जातो. बघा हे पूर्ण फुगलेली आहे. इथे थोडी लिकेज झाली आहे तरी पण हे बघा पूर्ण फुगली. फक्त ही आपल्याला पुरीसारखी नको आहे, सारण घट्ट मळायचं आहे. हा फिफ्टी फिफ्टी पर्सेंट रवा मैदा घेतलेला आहे आणि याची डिटेल व्हिडिओ मी या चॅनलवर टाकलेला आहे. अगदी चटणीपासनं तर पूर्ण सारण कसं तयार करायचं ते. आता मंद आचेवर ही आपण पूर्ण लालसर तयार हे करून घ्यायची. अगदी चार वाजेपर्यंत राहिल्या तरी अगदी जशाच्या तशा फुगलेल्या राहतात. आणि तुम्ही बॉक्समध्ये पॅक करून नेल्या तर अगदी तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा अगदी खाऊ शकतात. आणि ही मूगडाळ, लसण, कांदा आणि कोणता मसाला वापरला आहे, मसाला पण घरीच केलेला आहे. आणि हिवाळ्यामध्ये मूगडाळ बारा महिने पण मूगडाळीचं सेवन हे सगळ्या डाळींमध्ये उत्कृष्ट श्रेष्ठ आहे. पण हिवाळ्यामध्ये ही पाचक प्रोटीन कसं देते हे तर तुम्हाला माहीतच आहे याच्यामध्ये मूगडाळीचं. आणि सारण पण दाखव, सारण पण असं ह्या प्रमाणात सळसळीत कसं करायचं, पूर्ण शिजलेलं आहे पण हे मोकळं आहे, हे पण मी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. अशी आता आपली मूगडाळ kachori पूर्ण तयार झालेली आहे. हा थोडं पसरटपणा कमी केला तर अगदी ही बॉल kachori पण होऊ शकते, होते गोल, ती पण तुम्हाला नंतर दाखवते मी. तर अशा पद्धतीने kachori अगदी बाहेरच्यासारखे पूर्ण फुलते आणि आवरण पण चौकडनं सारखं असतं आणि यालासुद्धा यालासुद्धा कडक होते ही पूर्ण.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही करा, करून चाखा, आपल्या फॅमिलीबरोबर आनंद घ्या आणि मला शेअर, सबस्क्राईब अँड लाईक करण्यासाठी विसरू नका. Thank you.